नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड या भागात उपविभागीय अधिकाऱ्याच्या दालनात अनोखे आंदोलन.
प्रशासनाला, शासनाला देखील सांगू इच्छितो की आमच्या आदिवासी बांधवांना तुम्ही संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवू नका. आमचा जो संविधानिक अधिकार आहे, त्या संविधानिक अधिकारामार्फत आम्हाला जे जातीचे प्रमाणपत्र दिले जाते, संविधानात तर तरतूद आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार करून वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिले जाते. आम्ही वारंवार एडीएम साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील तक्रार केली आहे की या कार्यालयाअंतर्गत अनेक दिवसापासून भ्रष्टाचार होत आलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळालं पाहिजे, नेहमीच मिळालं पाहिजे. आमच्या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद झालं आहे फक्त या जात प्रमाणपत्रामुळे. वारंवार आम्ही जात प्रमाणपत्राची मागणी करतोय, परंतु जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही. या कार्यालयाअंतर्गत वारंवार भ्रष्टाचार होत आलेले आहेत. इथलं जे प्रतिनिधित्व आहे, इथले जे अधिकारी आहेत, हे इथल्या राजकीय स्थानिक लोकांच्या दबावाखाली येऊन जातीचे प्रमाणपत्र हे घेत नाही. कामाची दखल न घेता यांचा मनमानी कारभार चालू आहे. प्रमाणपत्र आहेत, हे प्रमाणपत्र याच कार्यालयानं दिलेले आहेत. तेव्हा पण आम्ही जवळपास बारा दिवसाचं आंदोलन केलं. या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तुम्ही वारंवार आंदोलन करा, तेव्हा आम्ही तुम्हाला दोन पाच प्रमाणपत्र देऊ. तुम्ही आम्हाला वारंवार प्रमाणपत्र काय देत नाही? सगळे वारंवार विनंती करून सांगू इच्छितो तीन महिन्यापासून की आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. आम्ही त्यांना तीन ते चार वेळेस निवेदन दिलंय, परंतु आम्हाला त्याचं लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा सुद्धा झालेली नाहीये. सोबत संविधानिक अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे, अधिकार आहे आम्हाला म्हणून बोलतोय. हो, हे पत्र काय म्हणतंय, महाराजस्व अभियानांतर्गत वास्तव्याच्या ठिकाणी जाऊन प्रमाणपत्र द्यायचे. देता का तुम्ही प्रमाणपत्र? कुंकू पुसलं गेलं.
काय बाबा, थोडं बाहेर बाहेर चला, बाकीच्यांनी बाहेर जा.
पकडून दाखवा मला, आदिवासी तुम्ही दाखवा पकडून.